पंतप्रधान नरेंद्र मोदी तीन अर्थसंकल्पोत्तर वेबिनारमध्ये आज दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून सहभागी झाले. या वेबिनार अंतर्गत सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग, उत्पादन, निर्यात तसंच अणुऊर्जा अभियान, नियामक, गुंतवणूक आणि व्यवसाय सुलभता याविषयक सुधारणा या विषयांवर चर्चा होत आहे. या वेबिनारमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थितांना संबोधितही केलं. गेल्या 10 वर्षात भारतानं सातत्यानं सुधारणा, आर्थिक शिस्त, पारदर्शकता आणि समावेशक वृद्धीसंदर्भात आपल्या बांधिलकीचं दर्शन घडवलं आहे. सातत्य आणि सुधारणांची हमी हा एक असा बदल आहे ज्यामुळे आपल्या उद्योगांमध्ये नवा आत्मविश्वास आला आहे, असं पंतप्रधानांनी या वेबिनारमध्ये सांगितलं. आज जगातला प्रत्येक देश भारतासोबत आर्थिक भागीदारी बळकट करण्यासाठी उत्सुक आहे. आपल्या उत्पादन क्षेत्राला या भागीदारीचा जास्तीत जास्त लाभ घेण्यासाठी पुढं आलं पाहिजे, असं ते म्हणाले.
साथियों, आज देश एक दशक से भी ज्यादा समय से सरकार की नीतियों में इतनी कंसिस्टेंसी देख रहा है. बीते 10 वर्षों में भारत ने लगातार रिफॉर्म्स, फाइनेंशियल डिसिप्लिन, ट्रांसपेरेंसी और इंक्लूसिव ग्रोथ को लेकर अपनी प्रतिबद्धता दिखाई है. कंसिस्टेंसी और रिफॉर्म्स का एश्योरेंस एक ऐसा बदलाव है जिसकी वजह से हमारी इंडस्ट्री के भीतर नया आत्मविश्वास आया है. मैं मैन्युफैक्चरिंग और एक्सपोर्ट से जुड़े प्रत्येक स्टेक होल्डर को ये विश्वास दिलाता हूं कि ये निरंतरता आने वाले वर्षों में ऐसी ही बनी रहेगी.
या वेबिनारच्या माध्यमातून सरकारी अधिकारी, उद्योग क्षेत्रातील आघाडीचे व्यवसाय उद्योजक तसंच व्यापारविषयक तज्ज्ञांचा भारताच्या औद्योगिक, व्यापार आणि ऊर्जा धोरणांवर चर्चा करण्यासाठी एक परस्पर सामायिक मंच उपलब्ध झाला आहे. या वेबिनारमधील चर्चा या प्रामुख्यानं धोरणांची अंमलबजावणी, गुंतवणूक सुलभता आणि तंत्रज्ञानाचा अवलंब यावर भर दिला जाणार आहे. यातून अर्थसंकल्पातील परिवर्तकारी उपाययोजनांची सुरळीतपणे अंमलबजावणी करणं सुनिश्चित होऊ शकणार आहे. या वेबिनारमध्ये खाजगी क्षेत्रातील तज्ज्ञ, उद्योग प्रतिनिधी आणि विविध विषयातील तज्ज्ञ सहभागी झाले आहेत. अर्थसंकल्पातील घोषणांच्या परिणामकारक अंमलबजावणीसाठी प्रयत्नांची दिशा ठरवण्यात या वेबिनारचा उपयोग होण्याची अपेक्षा आहे. 8 मार्च रोजी साजऱ्या होणाऱ्या आंतरराष्ट्रीय